महाराष्ट्रातील समाजकारणासह राजकारणाला व समाज माध्यमाला एक नवीन विषय चर्चेसाठी मिळाला, तो म्हणजे नामदेव शास्त्रीमुळे. आपल्या वक्तव्यामुळे किंवा आपल्या भूमिकेमुळे ते आता प्रचंड टीकेचे धनी बनत असल्याचं आता सोशल मीडियावरून सार्वत्रिकपणे पाहावयाला मिळत आहे. आणि अद्यापही त्यांना या गोष्टींची जी काही जाणीव व्हायला पाहिजे तर त्या जाणीवेच्या ते पलीकडे आहेत. म्हणजे धनंजय मुंडेची पाठराखण करणं हे त्यांच्या काहीसं अंगलट आलेलं आहे आणि राज्यभरातून त्यांच्यावर प्रचंड अशी टीका होत आहे. एकीकडे राजकारणापासून अलिप्त किंवा राजकारणाला गडावर थारा मिळणार नाही ही भूमिका त्यांनी 8 वर्षापूर्वी घेतली होती आणि त्यांच्या या भूमिकेचं जवळपास सर्वच स्तरातून स्वागत झालं होतं. अनेक लोक त्यांच्या विचारांचे अनुयायी बनले होते आणि याच्यामध्ये लाखोंच्या संख्येने झपाट्याने वाढ झाली आणि अजूनही त्यांना फॉलो करणारा हा खूप मोठा समुदाय आहे. मात्र त्यांच्याविषयी या वक्तव्यामुळे आता या समाजमनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की ते मारेकऱ्यांची किंवा धनंजय मुंडेंची किंवा विशिष्ट भक्तांच्या कॅटेगरीत त्यांना बसवून त्यांची पाठराखण कशी काय करू शकतात, किंवा एखादं वक्तव्यच, एखादं वाक्यच नाही तर त्यांनी जी काही मुलाखत दिलेली आहे पूर्ण, तर ही पूर्ण मुलाखतच वादाच्या वलयाभोवती फिरते आहे आणि यातून अनेक प्रश्न निर्माण होतात आणि ते प्रश्न आता सातत्याने समाज माध्यमावर चर्चेला येत आहेत. मग त्यांना जसं विचारलं जातं की धनंजय मुंडे यांच्या हाताचं सलाईन त्यांना दिसलं, त्यांचं रक्त दिसलं आणि मग ज्यावेळेस संतोष देशमुखचा निर्घृणपणे खून झाला तर त्याच्या अंगावर जे काही 50पेक्षा अधिक वार झाले आणि जी निर्घृणपणे हत्या झाली तर ते दुःख शास्त्रीजींना दिसलं नाही का, असाही प्रश्न. आणि संतांची वास्तविक ते संतांच्या वर्गवारीतले स्वतःला म्हणून घेत असताना त्यांची भूमिका काय असली पाहिजे, कारण महाराष्ट्राची एक संत विचारांची एक खूप मोठी परंपरा आहे आणि संत विचारावरच हा महाराष्ट्र चालतो आहे आणि ते विचार पुढे नेण्याचं काम ते सातत्यानं करत असतात. लोकांचं प्रबोधन, समुपदेशन ते आपल्या वाणीतून करत असतात आणि असं हे करत असताना त्यांचे जी काही प्रतिमा समाजमनामध्ये तयार झाली होती तर त्या प्रतिमेला कुठेतरी या भूमिकेमुळं तडा किंवा छेद गेल्याचं आमच्यासारख्या सामान्य माणसाला आता वाटू लागलेलं आहे. वास्तविक पाहता आपण ज्यावेळेस संत विचारांची किंवा संत परंपरा सांगतो तर आमच्या नामदेव महाराजांनी 700 वर्षापूर्वी जी वारकरी कीर्तनाची परंपरा सुरू केली तर ज्ञानदीप लावण्याचं कार्य त्यांनी वाळवंटामध्ये उभं राहून त्याची सुरुवात केली. आमच्या जगद्गुरू तुकाराम महाराजांनी घोंगडीवर उभं राहून लोकांना कीर्तन सांगितलं आणि ही परंपरा आपण पुढे नेत असताना सोशल मीडियावर आता अशाही चर्चा दिसत आहेत की प्रबोधनाचा जो काही सूट आहे तर तो सूट 5 स्टार 7 स्टार आहे आणि अशा ठिकाणी आपण समाजाचं दुःख दैन्य टिपण्याचं जर या 7 स्टार परिस्थितीमध्ये जर करत असू तर हे कुठेतरी विरोधाभास वाटतो असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.